सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना साकेत कोर्टाने दोषी ठरवलंय. खादी ग्रामोद्योगचे तत्कालीन अध्यक्ष व्हीके सक्सेना यांनी मेधा पाटकर यांच्यावर मानहानी प्रकरण दाखल केलं होतं. दिल्लीच्या साकेत कोर्टाने त्यांना दोषी ठरवलं. सक्सेना हे सध्या दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत. सक्सेना हे खादी ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष असताना पाटकर यांनी त्यांच्यावर हवालाचे आरोप केले होते. सोमेश कोलगे या संदर्भातल्या कारवाईची अधिक अपडेट देतील. सोमेश,
आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार दिल्लीच्या साकेत कोर्टाने नुकताच निर्णय दिलेला आहे. तो मेधा पाटकर यांना दोषी करार देण्याचा निर्णय आहे. ही एक मानहानीची केस होती, म्हणजे प्रायव्हेट पार्टीकडून दाखल करण्यात आलेला अब्रू नुकसानीचा खटला होता. जे सध्याचे दिल्लीचे नायब राज्यपाल आहेत सक्सेना, ते व्हीके सक्सेना ज्यावेळी खादी ग्रामोद्योग महामंडळाचे अध्यक्ष होते त्यावेळी त्यांच्याविषयी काही टिप्पणी मेधा पाटकर यांनी केली होती आणि त्याविरोधात आक्षेप घेऊन सक्सेनांनी न्यायालयात धाव घेतली होती. अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करण्यासाठी याचिका दाखल केली होती आणि त्यानुसार आता त्या प्रकरणात निकाल आलेला आहे असं कळतंय. एकूण नेमकी शिक्षा म्हणून न्यायालयाने काय म्हटलंय, फक्त दंड भरायला सांगितलंय का, सक्सेना यांना काही ठराविक रक्कम देण्याचे आदेश पाटकर यांना देण्यात आलेत का, किंवा प्रत्यक्ष कारावास सश्रम कारावासासारखी शिक्षा आहे का, तर या सगळ्याबाबत अजून अस्पष्टता आहे. कारण क्वांटम ऑफ पनिशमेंट काय आहे याबाबतचा अजून सविस्तर निर्णय आलेला नाही. परंतु सध्यापुरतं जी माहिती मिळते त्यानुसार त्यांना एका अब्रू नुकसानीच्या प्रकरणामध्ये दोषी करार साकेत कोर्टाने दिलेला आहे दिल्लीच्या.
धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.